श्री बंधू भगिनी, आंबेडकरी शिक्षणाचा परिप्रेक्ष्य, परिप्रेक्ष्य हा शब्द फार मजेशीर आहे. हे नुसतं डायमेन्शन नाही आहे, हा नुसता दृष्टिकोन नाही आहे. परिप्रेक्ष्यामध्ये थ्री डायमेन्शन मध्ये त्यांच्या विविक्षित अंतरासह अर्थासह एखाद्या गोष्टीकडे बघणं म्हणजे परिप्रेक्ष्य असतं. आता याच्यामध्ये दोन प्रश्न येतात की आंबेडकरांच्या शिक्षणाचा परिप्रेक्ष्य आहे का आंबेडकराईट शिक्षणाचा परिप्रेक्ष्य आहे? मग आंबेडकरांचं शिक्षण तर शैक्षणिक तत्वज्ञान आहे का? मग ते जर असेल तर ते काय आहे आणि त्याचं मूळ कुठं आहे? म्हणजे मुळातच शिक्षण म्हणजे साक्षरता ही नव्वद नंतर आलेल्या उदारीकरणानंतर आलेली व्याख्या आहे. नाहीतर भारतीय किंवा जागतिक अर्थानं पाहिलं तर शिक्षण म्हणजे साक्षरता कधी नव्हतं. म्हणजे अगदी उपनिषदांचा भाग घेतला तर सा विद्या या विमुक्त आहे, जी माणसाला स्वतंत्र बनवते तिला विद्या म्हणायचं. इथून सुरुवात होते. सावित्रीबाईंची व्याख्या वेगळी आहे. सावित्रीबाई म्हणतात, शूद्रांना सांगण्याजोगा हा शिक्षण मार्ग भला, शिक्षणानेच येते मनुष्यत्व, पशुत्व हटते पहा. माणसांच्या मधलं जनावर संपवून माणूस पण यावं याच्यासाठी शिक्षण. आणि ज्योतिरावांच्या मते ज्यांना अक्कल येते ते शिक्षण. जे विद्येविना मती गेली याचा सरळ आम्ही मधलं सगळं काढून टाकलं आणि विद्या आणि वित्त या दोन्हीचं समीकरण तयार केलं. मूळ समीकरण तसं नाही आहे. विद्येविना मती गेली म्हणजे सारासार विवेक संपला, आणि सारासार विवेक संपला तर माणूस अनितिमान बनतो, आणि अनितिमान माणसांचा समूहाचा जो समाज असतो तो गतिहीन बनतो, आणि गतिहीन बनल्यानंतर गरीब बनतो. त्याच्या पलीकडे जाऊन जर म्हटलं तर रवींद्रनाथांचा दृष्टिकोन आहे की ज्यानं मान ताट राहते, ज्यानं मन निर्भय होतं ते शिक्षण असतं. अगदी व्यावहारिक म्हटलं तर गांधीजींचा दृष्टिकोन आहे. गांधी म्हणतात शिक्षा क्या है? शिक्षा है जीने का हुनर और थोडासा ज्ञान. परंतु तुकारामांचा धागा हा या सगळ्यांच्या पेक्षा आंबेडकरांच्या शिक्षण विचारामध्ये आलेला आहे. कारण तुकारामांची जी चळवळ आहे वारकऱ्यांची, नामदेवांच्या पासून सुरू झाली, ती भक्ती चळवळ आहे असा आपल्या सगळ्यांचा गैरसमज करून घेतला.
बाराव्या शतकामध्ये निरनिराळ्या ठिकाणी शोषित माणसांना आपल्या अभिव्यक्तीची चळवळ निर्माण करावी वाटली. त्याच्या दोन महत्वाच्या शाखा आपल्या भागात आहेत. एक बसवण्णांची लिंगायत शाखा, जिथे सातशे सत्तर शिवशरण आणि शिवशरणी लिहितात, आणि दुसरी वारकऱ्यांची शाखा. ज्ञानाचा मान राखणारा आणि ज्ञानाचा उपयोग करणारा समाज निर्माण करणं हे काम लोकशिक्षकांचं आहे. ही भूमिका नामदेवानं पहिल्यांदा मांडली. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, पण हे ज्ञान निरुद्देश असता कामा नये, निरुपद्रवी पण असता कामा नये. ही भूमिका सोळाव्या शतकामध्ये तुकारामाने मांडली. इथं फक्त ज्ञानदीप लावायचं काम नाही आहे, इथं लढायचं काम आहे आणि लढायचा हत्यार शब्द आहे. ही गोष्ट पहिल्यांदा जागतिक परिप्रेक्ष्यामध्ये सुद्धा तुकारामच मांडतात. कारण तुकाराम पूर्व काळामध्ये शिक्षण हे मौल्यवान आहे, शिक्षण हे धन आहे, विद्या हे धन आहे, इथपर्यंत सगळे पोहोचले होते. पण आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू. शब्द आमुच्या जीवीचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुका म्हणे शब्दची हा देव, शब्देची ईश्वर पूजा करू. म्हणजे परमेश्वरा पर्यंत ज्ञानाचं महत्व पोचणं आणि ज्ञानाचं मुख्य काम हे लढणं आहे. आणि मग आपल्याला समजतं की आंबेडकर का म्हणतात शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आंबेडकरी शिक्षणाचा जर विचार केला तर आपण सगळेजण आंबेडकरांचे कृतज्ञ वारसदार आहोत. कारण साक्षरता आली सगळ्यांच्या मध्ये, पण संपूर्ण सामान्य माणसांचं जीवन उद्ध्वस्त करणारा N E P, new education policy आली. आंबेडकरी चळवळीनं भूमिका मांडली काय? रस्त्यावर आली काय ती? नाही. प्रत्येक जण आपली कातडी बचावून आहे. म्हणजे शिक्षण नष्ट होत असताना त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा आंबेडकर जयंतीला पाचशे रुपये देणं जास्त सोपं असतं. या अर्थानं आपण मी कृतज्ञ हा शब्द वापरतोय, कारण सगळ्या शूद्रांचं, सगळ्या सामान्यांचं शिक्षण नष्ट होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सुरुवात कुठून होते? नाही, मोरे सरांच्याच कॉलेजवर मी बोललो होतो एनईपी वर, ज्याचा अध्यक्षच एक दिवसही न शिकवणारा माणूस असतो, कस्तुरी रंगन.
आणि तो मुलाखतीत सांगतो की मला सरकारनं सांगितलं एकोणीस माणसांची कमिटी करा, मी नेमली, त्यांनी काय केलं मला माहित नाही, त्याच्यावर मी सही केली. महाराष्ट्रामध्ये शिक्षण हे कंकरंट लिस्ट म्हणजे समायिक यादीमध्ये आहे. म्हणजे सरकारनं, केंद्र सरकारनं एखादा कायदा केला तर तो विधानसभेनं पारित केल्याशिवाय तो राज्यात लागू होत नाही. ही कायदेशीर अवस्था असताना आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एनईपी मांडलेलं नसताना महाराष्ट्रात पुन्हा एक अंमलबजावणीची कमिटी होते आणि बाय डिफॉल्ट त्याचाही प्रमुख एकदाही एकही विषय न शिकवलेला माणूस असतो, त्याचं नाव आहे रघुनाथ माशेलकर. आणि या दोघांचं वैशिष्ट्य काय आहे, हे दोघंही पाळीव तज्ञ आहेत सरकारचे. म्हणजे माधव गाडगीळ समितीचा अहवाल बदलून द्या, मग तुम्हाला चांद्र मोहिमेसाठी चारशे कोटी देतो म्हणल्यानंतर त्यांनी ते अहवाल बदलून पश्चिम घाटाचं वाटोळ केलं. मग सरकारच्या लक्षात आलं या माणसाला काही सांगितलं तर चालतं. पण आंबेडकर चळवळीने काय भूमिका घेतली या शिक्षणाबद्दल, खासगीकरणाबद्दल काय भूमिका घेतली, खासगी शिक्षण संस्थांच्या मधनं स्कॉलरशिप बंद झाली त्याच्याबद्दल काय भूमिका घेतली, ज्यांना शिक्षण मिळतच नाही त्यांच्याबद्दल काय भूमिका घेतली, शाळा बंद होण्याबद्दल काय भूमिका घेतली, काही भूमिका घेतलेली नाहीये. हे अत्यंत वाईट आहे. म्हणजे मला असं वाटत होतं की एनईपी आल्यानंतर निदान शिवाजी विद्यापीठामध्ये मोठा गदारोळ उडेल, पण तसं काही झालं नाही. सगळ्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या पालखीचे भोई आहोत. म्हणजे एनईपी मध्ये शिक्षणाचा पोपट मेलेला आहे हे कुणी सांगायला तयार नाही. तो पाय हलवत नाही, तो चोच उघडत नाही, तो खात नाही, तो डोळे उघडत नाही, मेलाय म्हणायचं नाही. म्हणजे त्र्याण्णव टक्के महाविद्यालय बंद होणार आहे जर अंमलबजावणी झाली तर. अंमलबजावणी करायची नाही, अंमलबजावणी झाली असे रिपोर्ट करायचे आहेत. तेव्हा सगळे खुश आहेत. त्या साडेतीन हजारच्या आतलं महाविद्यालय चालवायचं नाहीये यार. एका शहरामध्ये दोन कॉलेजेसमध्ये एकच विषय शिकवता येणार नाहीये, तो एकाच कॉलेजमध्ये असेल. अकरावी बारावी हायस्कूलला जोडायचं आहे, मग कॉलेजला जोडलेलं अकरावी बारावीचं करायचंय काय?
त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे आंबेडकरी प्रशिक्षण परीक्षेचा. आंबेडकर शिक्षकांच्या बद्दल काय म्हणतो? आंबेडकर म्हणत होते, ज्याला प्राध्यापक व्हायचं आहे त्यानं आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या जोडीदारावर टाकाव्यात आणि अभ्यास करणं, विद्वान बनणं आणि लोकांना विद्वान बनवणं ही एकच गोष्ट त्यांनी करायची आहे. म्हणजे प्लॉट्सवर चर्चा करायची नाही आहे, प्लॉट घ्यायचे नाही, गाडगीच्या दारात जाऊन दागिने घ्यायचे नाही, शेअर बाजारात लुडबुड करायची नाही आहे. आंबेडकर स्पष्ट भाषेत म्हणतात, ज्याला पैसे मिळवायचे त्यांनी दुसरं काय करावं तरी प्राध्यापक होऊ नये. मग माझ्या गल्लीच्या प्राध्यापकाला मी आंबेडकरी आहे म्हणून कधी विचारलं का, तू असलं काय धंदे करायला लागलास बाबा, तू काय वाचलंस? मी फक्त आंबेडकरी प्राध्यापकांना म्हणतोय असं नाही आहे, पण जास्त जबाबदारी कुणाची आहे? म्हणजे एकदा लालबहादूर शास्त्री लहान होते आणि सगळ्या मित्रांच्या बरोबर एका बागेमध्ये गेले होते. सगळेजण आंबे तोडून खायला लागले चोरून. हा बिचारा एक फुल कुंपणावर लागलं होतं, ते घेऊन बसला होता. आणि तो माळी आला, सगळे पळून गेले, हे काय पळाले नाहीत. आणि मग त्याला मारा लागला माळी. मारा लागल्यानंतर ते म्हटले, मी नाही आंबे तोडले आणि मला तुम्ही का मारताय, मला वडील नाहीत हो. मग आणखीन मारून तो माळी म्हटला, म्हणून तुझी जबाबदारी जास्त आहे. म्हणून मी आंबेडकरी शिक्षकांना असं म्हणतोय की तुमची जबाबदारी जास्त आहे, कारण तुमचा बाप कर्तृत्ववान आहे. ज्यांचे बाप कर्तृत्ववान नाही त्यांच्याबद्दल बोलायचं काही कारण नाही. अशा वेळेला शिक्षणाच्या संदर्भातलं काम आपलं काय आहे अशी चळवळ व्हायला, म्हणजे आर एस एसचा अजेंडा शिक्षण हा नसतो, म्हणजे चांगलं शिक्षण मी समजू शकतो, त्यांना द्यायचंच नाही शिक्षण. काँग्रेसचाही नसला तरी समजू शकतो, बाकीचे पक्ष पक्ष नाहीत म्हणून त्याच्याबद्दल काही मी बोलतो, पण आरपीआयचा नसतो आणि त्याचा आग्रह कुणीच धरत नाही, याच्याबद्दल मला वाईट वाटतं ना. शिक्षण हा आमचा अजेंडा का नाही आहे? सगळ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. शिक्षणानं नोकरी मिळते हे समीकरण आंबेडकरांना मान्य नाही आहे, हे समीकरण फुलेंना पण मान्य नाही आहे. जो या आयोगाच्या अगोदरचा आयोग होता त्याचं नाव होतं राममूर्ती आयोग. राममूर्ती आयोगाचं नाव मला खूप आवडतं, त्याचा रिपोर्ट आहे ना, त्याचं नाव आहे towards enlightened and humane society, म्हणजे उदात्त मानवीय समाज की ओर. हे उदात्त मानवीय समाजाकडे जायचं असेल, जो बुद्धांना अभिप्रेत असलेला समाज आहे, जो महावीरांना अभिप्रेत असलेला समाज आहे, तो बसवण्णांना अभिप्रेत असेल, त्या समाजाकडे जायचं असेल तर शिक्षण गरजेचं आहे.
शिक्षणानं नोकरी मिळते हे महत्वाचं नाही, शिक्षणानं प्रतिष्ठा मिळते आणि प्रतिष्ठित जगणं हे कलम एकवीस प्रमाणे आपल्याला मिळालेला मूलभूत अधिकार आहे. हे मान्य करायला एकोणीसशे एक्क्याण्णव साल उजाडलेलं आहे कायद्याच्या पातळीवर. एकोणीसशे एक्क्याण्णव ला उन्नी कृष्णन केसमध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं की कलम एकवीस प्रमाणे सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे आणि शिकल्याशिवाय सन्मानानं जगता येत नाही, आणि म्हणून पंचेचाळीसावं कलम एकवीस कलमाबरोबर वाचायचं आहे. म्हणून दोन हजार नऊच्या आरटीई न शिक्षण हा मूलभूत अधिकार झाला. हे तर आपण सगळे समजावून घेणार आहे की नाही? पण मूलभूत अधिकार झाला कसलं शिक्षण? मोफत आणि सक्तीचं, बरोबर? हे असा कायदा झाल्यावर फी घेणारी शाळा अस्तित्वात कशी असू शकते? कारण चौदा वर्षापर्यंत पर्यंत सगळं शिक्षण मोफत आणि शिक्षण सक्तीचं आहे ना. मग खाजगी इंग्रजी शाळा किंवा मराठी शाळा असू कशी शकतात? काही नाही, आम्हाला शिकलेल्या नोकरी लागलेल्या लोकांना परवडतं आमची पोरं घालायला, आणि मग बाकीच्यांना परवडत नाही, त्याच्याबद्दल आम्ही विचार करायचा काय कारण नाही. त्यामुळे आरटीईचा खून झाला राईट टू एज्युकेशनचा, तरी देखील कसली कसली केस झाली नाही, चर्चा पण झाली. आता मग आंबेडकरांच्या शिक्षणाचा म्हणजे दोन, हा नुसता योगायोग नाही आहे. आंबेडकर स्थापन करतात त्या संस्थेचं नाव आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटी, आणि कर्मवीर भाऊराव पाटील सांगतात स्थापन करतात त्या संस्थेचं नाव आहे रयत शिक्षण संस्था, तरी असो पीपल्स एज्युकेशन सोसायटी. आणि ह्या दोघांचा गुरु एकच आहे, तो आहे महात्मा फुले. आणि म्हणून इतक्या सगळ्या माणसांनी शिकलं पाहिजे, हा सगळ्यांचा अजेंडा असला पाहिजे. मग ज्या महामानवाच्या कामामुळं आज मला काही हक्क मिळालेले आहेत, मला वाचता यायला लागलेलं आहे, हे वाचल्यानंतर शहाणं येऊन दुसऱ्याला वाचतं करायला पाहिजे, ही जबाबदारी कुणाची? ही काय श्यामाप्रसाद मुखर्जींची जबाबदारी आहे का मोहन भागवतांची जबाबदारी आहे? त्यांची ती असणारच नाही आहे. मग आत्ता जे केलं हे समजून तरी घ्यायला पाहिजे का नको? कारण पंचवीस साली गोळवलकर लिहितात, हाताची पाच बोटं सारखी नसतात म्हणून सगळेजण शहाणे नसतात, पंच्याण्णव टक्के माणसांना अक्कल नसते म्हणून पाच टक्के लोकांनी राज्य केलं पाहिजे. मग पंच्याण्णव टक्क्यांच्या मधले अक्कल मिळवायला लागले तर काय करायचे? त्यांनी अक्कल का मिळवायची हे आंबेडकरी शिक्षणात कळतं, ती कशी मिळून नाही द्यायची ते गोळवलकरांच्याकडून कळतं. ते पुढे म्हणतात पाच टक्के लोकांनी पंच्याण्णव टक्क्यांच्या वर राज्य करावं आणि दोन किंवा तीन शहाण्या भांडवलदारांच्या हातात देशाची सर्व संपत्ती द्यावी. मग आता एक गोष्ट केलेली आहे, देशाची संपत्ती दिलेली आहे, आता शिक्षण पण पाच टक्के लोकांच्याकडे द्यायचं हे कारस्थान सुरू आहे. मग नवशिक्षित असलेल्या आंबेडकरांना मानणाऱ्या किंवा परिवर्तनाला मानणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी काय? अभिव्यक्तीच्या संदर्भातील जबाबदारी काय? कोणत्या प्रकारची अभिव्यक्ती? म्हणजे प्रचंड कामात असताना, प्रचंड धावपळीत असताना, प्रचंड विरोध असताना बाबासाहेबांनी त्या काळात खिळे जुळवणाऱ्या यंत्रावर अनेक वृत्तपत्र काढली. आता कुठे जायची वृत्तपत्र? त्यावेळी जाहिराती नव्हत्या, जाहिरातून चालत नव्हतं जनता. बहिष्कृत भारत काही जाहिरातून चालत नव्हतं, तरी काढलं कारण त्याची गरज होती. मग आत्ता गरज आहे म्हणून आमचं कोणतं नियतकालिक आहे माणसाला शहाणं करणार नाही आमच्याकडे. लिखाण सुरू असलं की चळवळ सुरू राहते आणि चळवळ वाढली की लिखाण वाढतं. कारण सरकार कोणतंही जगातलं फक्त लिहिणाऱ्यांना घाबरतं, ते बॉम्बस्फोट करणाऱ्यांना घाबरत नाही, त्यांना गोळ्या घालून संपवता येतं, लिहिणाऱ्यांना गोळ्या घालून संपवता येतं. आणि म्हणून त्याला फैज अहमद फैज हा कवी, त्याला शिक्षा झाली पाकिस्तानमध्ये लिहिण्याबद्दल, आणि त्याला सांगितलं तू लिहून दे आम्हाला की कविता लिहिणार नाही, तुला सोडून देतो. शिक्षा दोषी जाहीर केल्यानंतर न्यायाधीशाने विचारलं तुला काय सांगायचं काय? दोनच ओळी सांगितल्या त्याला. आजही आंबेडकरांच्या नावानं स्वतःला ओळखलं जावं असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी या दोन ओळी लक्षात ठेवा. अगदी वाईट काळ पुढे जर येणार असेल तर त्या दोन ओळी आपल्याला मार्गदर्शन. मता लोहो कलम छिन गई तो क्या गम है. एक लोखंडाचं पेन हातात नाही हिसकावून घेतलं म्हणून वाईट वाटत नाहीये. मता लोहो कलम छिन गई तो क्या गम है की डुबो लिए खून दिल में उंगलियां मैंने. हृदयाच्या रक्तात बोट बुडवून मी लिहितो. लगी है जंजीर हर जुबा पे तो क्या गम है, रखी है हर हलके जंजीर में जुबा मैंने. माझ्या शब्दांच्या मी बेड्या घातल्या तर बेड्यांच्या प्रत्येक साखळीच्या कडीमध्ये माझी कविता लपलेली. ही माणसं ज्या वेळेला अशा पद्धतीने म्हणतात, ही आंबेडकरांची भूमिका आहे. अख्खं जग विरोधात असलं आणि सत्य मला एकट्याला कळलं असतं तरी मी सत्यच बोलेन, सत्यच लिहीन आणि सत्य सोडून दुसरं काही लिहिणार नाही. ही आंबेडकरी परिप्रेक्ष्य आहे. हा आंबेडकरी परिप्रेक्ष्य आपल्या परिसरामध्ये कसा जागवायचा हे आपण बघावं लागेल ना. राम मंदिर झालं, कुणीही विचारलं नाही अख्ख्या भारतात.
की धर्मनिरपेक्ष राष्ट्राच्या मधला पंतप्रधान तिथं पूजेला जातो कसा? या उलट अनेक आपल्या वस्त्यांच्या मध्ये सुद्धा भगवे झेंडे लागले. किती भयंकर आहे. एका बाजूला बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा आहेत ज्यामध्ये राम आणि कृष्णाला मानणार नाही असं म्हटलेलं आहे, आणि दुसऱ्या बाजूला झेंडा भगवा लावलाय रामाच्या नावाने. एकतर रामाचा झेंडा भगवा नव्हता, पण आमच्या शिक्षणानं आम्हाला तेवढं सांगितलेलं नाही. आता खरं म्हणजे आंबेडकरी समाजाला दांडकं घेऊन पहिल्यांदा उठलं पाहिजे. की जर अनुस मनुस्मृतीचं राज्य येणार असेल आणि मनुस्मृतीचं राज्य आल्यानंतर पहिले बळी आम्ही ठरणार असू तर आमच्या वतीनं आणखी कुणी लढावं असं का वाटावं आपल्याला? म्हणजे आता एवढं अवघड वाटतंय त्यावेळेला Riddles of Ram and Krishna बाबासाहेबांनी लिहिलं ना, आहे धाडस आपलं नाही. आपल्या आपल्यात तर बोलू काय आपण? नाही बोलत. Man is a political animal. मनुष्य हा राजकीय प्राणी, आणि तो राजकीय प्राणी असेल तर त्याची प्रत्येक कृती राजकीय असली पाहिजे. बाबासाहेबांची राज्यघटना धोक्यात असेल तर कुणी उभं राहिलं पाहिजे? ज्यांना ज्यांना बाबासाहेबांच्या राज्यघटनेनं अधिकार दिलेले आहेत त्यांनी उभं राहिलं पाहिजे, त्यांनी लढाई केली पाहिजे. मग स्त्रियांनी उभं राहिलं पाहिजे, दलितांनी उभं राहिलं पाहिजे, ओबीसीनी उभं राहिलं पाहिजे, शेतकऱ्यांनी उभं राहिलं पाहिजे, शेतमजुरांनी उभं राहिलं पाहिजे. आणि उभं कोणी करायचं? उभं जे प्राध्यापक आहे, जे शिक्षक आहे त्यांनी सगळ्यांनी. आणि ते जर करणार नसतील आणि बाबासाहेबांच्या नावाने शिक्षण घेतलं असं म्हणणार असतील तर त्यांना बाबासाहेबांच्या शिक्षणाचा परिप्रेक्ष्य कळलेला नाही असं म्हणावं लागेल. दोन भाग आहेत या पुस्तकाचे. पहिल्या सहासष्ट पानांच्या पर्यंत आंबेडकरांचं शिक्षण हा भाग आहे आणि त्यानंतरच्या भागामध्ये आंबेडकरांचे शिक्षण विषयक विचार काय आहे. चर्चेचा परिप्रेक्ष्य आपल्या आंबेडकरांच्या गौरवीकरणाकडे जातो, आंबेडकरांच्या पालखी काढण्याकडे जातो, आंबेडकरांच्यावर गाणी लिहिण्यावर जातो. खूप पाणी वाहून गेलं आंबेडकरांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी लिहिल्यानंतर. कोणत्या माणसानं प्रेझेंट प्रॉब्लेम ऑफ रुपी लिहिला? आंबेडकरांच्या ग्रंथांच्या वर समीक्षात्मक कुणी लिहिण्याचं धाडस केलं का?
मुक्तिबोधाने एका ठिकाणी म्हणलंय की लाल माझे झाड झाला आग्रहाची लाखपाने, बंडखोरी घोषितो मी आज आता गात गाणे. ही बंडखोरी म्हणून तरी आंबेडकरांचे ग्रंथ वाचून पाहावे आणि वाचून त्याच्यावर समीक्षात्मक लिहावं. कारण मोरे सरांसारखे गाईड आहेत, त्या गाईडने विद्यार्थ्यांना सांगावं याची समीक्षा करायची आहे बाबा, हे तर सौंदर्यशास्त्र शोधायचं आहे का अजूनही रिचर्डसन आणि रेनी वर बसायचं आहे? एकतर प्रभाकर पाध्येंनी लिहिलं किंवा मर्ढेकरांनी लिहिलं किंवा शशी भावेंनी लिहिलं आणि तेच तुम्ही शिकवता ना मला वाटतं, बरोबर आहे ना? महाराष्ट्राच्या समीक्षेच्या समीक्षकांचा इतिहास फार मजेशीर आहे बरं का. जरी थोडंसं हे असेल तरी सांगतो की महाराष्ट्रात ज्या ज्या कवीचा प्रेमभंग होतो तो समीक्षक होतो, कुणाचाही अपवाद नाही बरं का. पण आपला प्रेमभंग न होता आपण समीक्षक का नाही होत? आंबेडकरी शिक्षणाचा परिप्रेक्ष्य हा क्रिटिकल थिंकिंग आणि क्रिटिकल रायटिंग आहे आणि म्हणून ते इंग्लंडमध्ये राहतात पण इंग्लंडच्या बाजूने बोलत नाहीत. त्यांच्या एका प्रबंधांच्या मध्ये वाद झालेला होता की अशा पद्धतीने तुम्हाला लिहिता येणार नाही म्हणून. पण ते धाडस जे आहे हे धाडस असलं पाहिजे तर आंबेडकरांचं नाव घेण्याचा अधिकार आहे, नाही तर आणखी काही दिवसात मागणी करावी लागेल. फुले आंबेडकरांचं नाव घेणं हा दखलपात्र गुन्हा असेल, लायकी नसताना तिथे. कारण एवढे नावं घेणारे आहेत बरं का, त्यात अस्सल कोण दिसतच नाही. पुन्हा एकदा आपल्याला मी सांगतो की पूर्वसुरींनी शिक्षणाचे सगळे अर्थ सांगितले आहेत, ते अर्थ आंबेडकराईट एज्युकेशन फिलॉसॉफीमध्ये आपल्याला दिसतात. ते उलगडून सांगणं. आणि मग गिरीश मोरे सरांना मी अनाहूत सल्ला देतो की आपण एका पुस्तकाची प्रस्तावना लिहिलेली आहे, पुस्तक नाही, पुस्तक बाकी आहे, ते लिहायचं काम हातात घ्यावं. आणि मग आंबेडकरिझम म्हणजे काय आणि आंबेडकराईट फिलॉसॉफी ऑफ एज्युकेशन काय आहे याच्यावर गंभीर चर्चा विद्यापीठामधून जरा करावी लागेल, रस्त्या रस्त्यामधून करावी लागेल, जाहीर सभांच्या मधून करावी लागेल. आणि त्या मार्गाला जात असताना वाटेल त्या लेवलला जाऊन आपल्याला नॉन आंबेडकराईट विषमतावादी शिक्षणाचा विरोध करावा लागेल स्वतःपासून. आणि म्हणून हे क्रांतिकारक पुस्तक ठरावं, याच्यावर चर्चा व्हाव्या. प्रकाशन समारंभ काही चर्चेचा मार्ग आहे, चर्चेची जागा नसते. त्यानंतर चर्चा व्हाव्या आणि या चर्चा कॉलेजच्या पातळीवर मुलांनी कराव्यात. निवलेल्या समीक्षकांनी चर्चा करून फायदा काय?
त्या सगळ्या चर्चा अन्न पचनासाठी असतात, बाकी काही त्याचा हेतू नसतो. पोरांनी चर्चा कराव्यात ना. आणि इतकी निराश होऊ नका मुला तुमच्या मुलांच्याकडे बघितल्यावर. शिक्षक काय पेरतो शिक्षकाला माहित पण नसतं की कुठलं बी उगवणार आहे. म्हणजे म्हणजे मला भालेराव सरांचा एक विद्यार्थी भेटला, तो हायकोर्टामध्ये न्यायाधीश आहे. तर भालेराव सरांनी मला डायरेक्ट नाही शिकवलं, पण त्यांच्याकडनं मी शिकलो म्हणून मी हायकोर्टात वकील झालो. नांदीच आहे, माहित आहे ना तुम्हाला? होय. पण आपण पेरत जावं. फार फार बिघडले असं नाहीये, अरे कधी बिघडलेलं नसतंच. दुसऱ्या महायुद्धामध्ये एवढं सगळं झालं, एवढा विध्वंस झाला, तरी देखील काय करतो की लिहितात आंबर्डेकर, अजून येतो वास फुलांना, अजून माती लाल चमकते, फुलट्या बुंद्यावरी चढून अजून बकरी पाला खाते. अजून शक्यता आहे, अजून पोरांना शोधूया, त्यांच्याबरोबर एम्पथेटिक म्हणजे सह अनुभूतीचं वर्तन करूया, त्यांचा मित्र बनूया. प्रत्येक आलेला ऐंशी पोरातला प्रत्येक पोरगा वेगळी समस्या डोक्यात घेऊन आलेला आहे. त्या प्रत्येकाला वैयक्तिक मार्गदर्शनाची गरज आहे, तुमच्या शिकवण्याची, अभ्यासक्रम शिकवण्याची गरज नाही. तो वाचता येतो. कॉलेजमध्ये सगळी पोरं साक्षर असतात, त्याला वाचायला शिकवायचं नाहीये, का वाचायचं ते शिकवायचं आणि वाचल्यावर कृती काय करायची ते शिकवायचं आहे. त्यासाठी व्यक्तिगत संबंध ठेवणं, व्यक्तिगत संबंधातनं आजूबाजूला आलेल्या मुलांच्या साहाय्यानं क्रांतीची स्फोटाची बीज रोवणं हे आंबेडकरी समाजाचं आणि ज्याला आंबेडकराईट शिक्षण पाहिजे त्या सगळ्यांचं कर्तव्य असं मला वाटतं. तुम्ही सगळ्यांनी सहन केल्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.